पतीचा खून प्रकरणात पत्नी व प्रियकराला जन्मठेप. पुसद जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्याचा कट रचून घटनेच्या दिवशी पत्नी व प्रियकराने त्याचेच घरात त्याचा ओढणीच्या सहाय्याने गळा आवळून खून केला. परंतु या अनैतिक संबंधाची माहिती मृतकाच्या भावाला असल्याने त्याने दिलेल्या तक्रारीवरून मृतकाची पत्नी व प्रियकरावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपासाअंती दोषारोपपत्र दाखल केले होते. पुसद येथील विद्यमान न्यायालयात मामला पुराव्यासाठी आला असता सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट रवी रुपूरकर यांनी 11 साक्षीदारांच्या साक्षी तपासल्याअंती व सादर केलेल्या युक्तिवादाअंती आरोपी म्हणजे मृतकाची पत्नी व तिचे प्रियकराने संगनमत करून खून केल्याचा गुन्हा सिद्ध झाल्यामुळे आरोपीस भारतीय दंडविधानाचे कलम 302 सह 34 अनुसार जन्मठेप व प्रत्येकी 50,000 रुपये दंडाची शिक्षा व दंडाची रक्कम न भरल्यास 1 वर्षाची शिक्षा असा महत्त्वपूर्ण निकाल पुसद येथील जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक 1 श्रीमती एस. जे. रामघडिया यांनी 8 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केला. मयत सतपाल सिंग उर्फ बबलू सुरत सिंग यादव व त्याचा भाऊ विजयपाल सुरत सिंग यादव हे हरियाणा येथील असून ते कामानिमित्त पुसद येथे 25 वर्षापूर्वी आले होते. मयत सतपाल सिंगचा विवाह मधुकरनगर येथील रहिवासी आरोपी क्रमांक 2 सुमन उर्फ बाली, वय 30 वर्ष, हिच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगा व एक मुलगी होती. 17 जून 2017 रोजी सकाळी सतपाल सिंग हा त्याचे घरामध्ये मृतावस्थेत असल्याची माहिती फिर्यादी तथा मृतकाचा भाऊ विजयपाल यांना कळताच त्यांनी घटनास्थळ गाठले. त्याचे गळ्यावर काळसर निशाण दिसले. त्यावरून मृतकाची पत्नी यांना विचारले असता तिने काही माहिती दिली नाही. त्यानंतर फिर्यादी विजयपाल यांनी पोलीस स्टेशन वसंतनगर येथे मृतकाची पत्नी सुमन व तिचा प्रियकर शैलेंद्र खिल्लारे यांचे प्रेम प्रकरणात अडसर ठरणारा मृतक सतपाल सिंग असल्याने त्यास संगनमत करून गळा आवळून जीवाने ठार मारले असल्याबाबतची तक्रार दाखल केली होती.